म्हणून शिक्षण गरजेचं आहे. अरे अडाणी गाडगे बाबा एकही वर्ग शाळा शिकला नाही महा गाडगे बाबा. गाडगे बाबानं सांगितलं, बायकोले कमी भावाचं लुगडं घ्या, पण पोरा पोरीले शाळेत घाला. अरे हातावर पोळी खा, खायचं ताट मोडा, पण पोरा पोरीले शाळेत घातल्याविने राहू नका. अरे मोळी विका पण शाळा शिका सांगणारा माझा गाडगे बाबा गरजेचा आहे. अमरावतीच्या जवळ ऋणमोचन नावाचं गाव आहे. त्या गावात दरवर्षी यात्रा भरते. गाडगे बाबा दरवर्षी त्या गावात यात्रेला जात. एक वर्षी गाडगे बाबा गेले, त्यांनी बघितलं की इथं गरीब लोक येते, आंधळे येते, वृद्ध लोक येतात, यांना काहीतरी कपडे दान करावं, अनाथांना भांडे दान करावं. पण गाडगे बाबा फकीर माणूस, कुठून आनंद पैसा. ते एका धनाढ्य पैसेवाल्या माणसाजवळ गेले, सेठजी जवळ. म्हणे मले कपडे देता काय, भांडे देता काय लोकांना दान करायसाठी? तर त्या सेठजीले पटलं की गाडगे बाबाले देऊन द्यावं कपडे दान. ट्रक भर लुगडे दिले, ट्रक भर. गाडगे बाबा एक एक लुगडं घेऊन राहिले. समोरून लाईन लागली भिकाऱ्याची, आंधळ्याची, समोरून लाईन लागली. एखादी बाई यायची, गाडगे बाबाच्या जवळचं लुगडं घ्यायची, निघून जायची. एखादा माणूस यायचा, धोतर घ्यायचा, निघून जायचा. एखादा लंगडा व्यक्ती यायचा, भांडे घ्यायचा, निघून जायचा. गाडगे बाबा वाटत होते. तेवढ्यात त्या भिकाऱ्याच्या लाईनीत एक 20-22 वर्षाची जवान पोरगी लागली. जशी ते जवान पोरगी लागली, तिने गाडगे बाबाले पाहिलं. गाडगे बाबा दिसल्याबरोबर चेहरा झाकला पदरानं, पदरानं चेहरा झाकला. हळूहळू समोर आली. समोर येता येता अर्ध्याहून जास्त चेहरा झाकला आणि गाडगे बाबाच्या समोर उभी झाली. पूर्ण चेहरा लपवला, हात केले समोर की गाडगे बाबा हे लुगडं भीक म्हणून द्या, मला द्या. गाडगे बाबांना हातात लुगडं घेतलं. गाडगे बाबाचं लक्ष गेलं, तिने पुन्हा चेहरा झाकला. गाडगे बाबाच्या हातात लुगडं, तिच्या हातावर लुगडं ठेवणार, तेवढ्यात गाडगे बाबाचं लक्ष गेलं. गाडगे बाबांना देता देता स्वतःचे हात मागं ओढले, देता देता मागं ओढले आणि तिले म्हटलं थांब बेटा. थांबवलं. कशासाठी थांबवलं मावशी? गाडगे बाबाच्या लक्षात आलं की हे समोर जे भीक मागायसाठी पोरगी उभी आहे ही दुसरी तिसरी कोणी नसून गाडगे बाबाची सख्खी पोरगी होती. अवंतिका नावाची गाडगे बाबाची सख्खी पोरगी भीक मागायसाठी. तर गाडगे बाबांनी तिला सांगितलं, थांब बेटा, तुझा बाप हा गाडगे बाबा जिवंत आहे, मी उद्या घरी येईन, सावकाराकडे कामाला जाईन, तुझ्यासाठी नवं लुगडं घेऊन देईन, पण तू याच्यातलं घेऊ नको. तो एक वेगळा संत होता. अरे अमरावतीले स्वतःले बांधलेली शाळा आहे, स्वतःची धर्मशाळा. स्वतःच्या पोरीला हाकलून दिलं, चल बाहेर, म्हणे त्या बापाची धर्मशाळा नाही. तो एक संत गाडगे बाबा होता. नाही तर आपलं वातावरण पाहतो खेड्यातलं, एखादी जर शिक्षण संस्था काढली ना, अवघं बियाणं आपलंच नोकरीवर लावतं. म्हणजे बाल्याची माय अध्यक्ष ना बाल्याचा बाप उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची म्हणजे सचिव, चिव चिव, मात भाऊ, चुलत भाऊ, साळा भाऊ, अवघी संस्था भाग खाऊ.
मला सांगा, शिंप्याच्या पोट्यानं चिंध्याच चिवडा, नाव्याच्या पोट्यानं कटिंगा करून मरा, तेलाच्या पोट्यानं तेली घाणी तेलच काढा. माई जात माहित आहे का तुम्हाला? जात शिंपी. मी शिंपी आहो, कपडे शिवणारी आवल्या. तुमच्या गावात आहे का शिंपी? शिंपी आहेत काय? किती एकही घर नाही काय? बियाण्यापुरतही नाही काय? आमची जात महत्वाची आहे बरं भाऊ. शिंप्याची जात नसती तर बिना कपड्याची ब्ल्यू फिल्म झाली असती. मग मी शिंपी आहो तर माया तबला वादक तर माझ्या जातीचा पाहिजे ना, म्हणजे ग्रँड गव्हर्नमेंट पियाना आपल्या बापाचा. म्हणजे आपल्या शिक्षण संस्थेत आपलीच साई न तिचीच मैत्रीण, म्हणजे वापराले दोन्ही शिक्षण संस्थेत. हा पोरगा आहे बौद्ध समाजाचा पोरगा आहे हितेश कांबळे, सुंदर तबला वाजवते. आणि आमच्यात कोणी पोरगी नाही ना वाजवायसाठी, मग लोकायला वाटते महाराजनं लेडीज नाही आणली बाबा, कारण आजकाल महाराज लोकांना लेडीज वाजवायची खूप आदत. एक दोन महाराज जेलमध्येच आहे लेडीज मुळे. मग याच्या कानात दिली बाली, कानातलं, मग लोकायला वाटते कानात बाली आहे तर बाकी काही फरक असेल, पण तसंही नाही, याचं लग्न जुळत आहे. ह्यात कांबळे साहेब, हे आमचे पेटीवादक आहे संजय भाऊ मिश्रा, आदिवासी समाजाचे आहे. याच्या कलरची फुल गॅरंटी आहे, कलर सुटत नाही, कंपनी कलर आहे. चार चार वेळा आंघोळ करते पण कलर तोच्या तोच आहे. मोदी सरकारनं नियम काढला, काळा धन घेऊन फिरू नका, आम्ही सोबत घेऊन फिरून राहिलो. आदिवासी समाज. आमचा अजय, अजय एक मिनिट उभा राह रे, खाली बस, लगन वाच आहे. हा मातंग समाजात आहे. मातंग समजते की काला कवा काट खाएगा सच बोल. कपडे वाजवतात आमच्या लग्नात तबले वाजवतात. हे मातंग आहे. हा आमचा अक्षय आहे, कुणब्याचा पोरगा आहे, तुफान गायन करते भराटी साहेब. आणि आमचं मेन पीस आहे कालूभाऊ, उभे राहा बरं, राहू द्या गड्डे पाड सांग. हे कार्तिक भाऊ येरणे आहे, तेली समाजाचे. यायचं काम मोठं तुफान आहे. जेवणाचं काम पडलं की मागं पाहतच नाही, जेवण फुल, मिस कॉलही फुल मारते. आणि एवढा टक्क्याच्या टक्क्या माणूस आहे. आम्ही रस्त्यानं जात असलो ना, वर्धेच्या घाटात एखाद्या चोरानं अडवलं, या माणसाला पकडायचं, त्याच्या अंगावर ढकलून द्यायचं, नाही हाडं कुडं मोडन तर. मी कोण्याही घरी गेलो, कोण्याही गावात गेलो की मला चहा प्यासाठी म्हणतात. मी म्हणलं काळा चहा मांडा, दूध नाही जमत आम्हाला. ते हे मागच्या दरवाजानं जाते आणि सांगते आम्हाला चालते म्हणते. असा संचार. मी जाती का बरं सांगतो? मी का जातीवादी आहो काय? मी जातीवादी आहो काय? मी जातीवादी नाही, मी ग्रामगीता सांगतो तुकडोजी बाबाची. तुकडोजी महाराज लिहितात ग्रामगीतेत की सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. लेकरं सांभाळणं म्हणजे मायसाठी PhDच करणं, एखादी डिग्रीच घेणार बापा. पहा ना, लेकराचा त्रास बायाले जास्त आहे, महिला मंडळीले. पहा ना, एक एक बाय प्रत्येक काकूपाशी एक एक दोन दोन तीन तीन चॅनल दिसून राहिले मला. कमाल आहे तुझी माय, कमाल आहे तुझी. दोन घेतले कडीवर चार पायी पायी. घरात किती ठेवले त्याचा नेमच नाही हो.
अहो, तुम्ही हसता पहा ना, बाया पुऱ्या गुतेला आहे कॅलेंडरच्या मागं, आणि तुम्ही आरामशीर बसेल कार्यक्रम ऐकत आहे. मी तर म्हणतो ना, तुम्हाला डिलिव्हरीचा कमी त्रास आहे वा, तुम्हाला एवढा त्रास आहे. मी तर म्हणतो ना, देवानं असं करा, पहिली डिलिव्हरी बायाकडं, दुसरी डिलिव्हरी माणसाकडं. सकाळचा स्वयंपाक बाया करा, संध्याकाळचा माणसाकडं. तुम्हाला तर हात जोडाव या विनंती तेच आहे. मला सांगणं काय आहे की गाडगे बाबा tukdoji maharaj काय सांगत की सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. आणि इकडे भजन आहे.
सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा.